नमस्कार, मी कल्पना बहाळकर,पुणे. आज एक विठ्ठलाचं भजन सादर करते आहे. तुरु तुरु चाले वारकरी, कौतुक पाहे कुणीतरी. तुरु तुरु चाले वारकरी, कौतुक पाहे सावळा हरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी, निदर्शन दे लवकरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी, निदर्शन दे लवकरी. वैशाख ज्येष्ठाचा ग मास, वाटे फारच भकास ग. आषाढ महिना सुरू झाला, वाटू लागले झकास ग. आस लागली दर्शनाची, वाट दिसली पंढरपूरची. आस लागली दर्शनाची, वाट दिसली पंढरपूरची. विठोबा आलो तुझ्या द्वारी, निदर्शन दे लवकरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी, निदर्शन दे लवकरी. पंढरपुरात तू रे सखा, तूच आमुचा पाठीराखा. पंढरपुरात तू रे सखा, तूच आमुचा पाठीराखा. सावळ्या स्मरण सदा रे तुझे, निपूजन घरोघरी. सावळ्या स्मरण सदा रे तुझे, निपूजन घरोघरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी, निदर्शन दे लवकरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी, निदर्शन दे लवकरी. तुकोबाला विमान धाडिल, जनीची केली वेणीपणी. तुकोबाला विमान धाडिल, जनीची केली वेणीपणी. नाम्याच्या कीर्तनी नाचला भारी, नाथा घरी पाणी भरी. नाम्याच्या कीर्तनी नाचला भारी, नाथा घरी पाणी भरी. विठ्ठला आलो तुझ्या द्वारी, निदर्शन दे लवकरी. विठ्ठला आलो तुझ्या द्वारी, निदर्शन दे लवकरी. आषाढीचा तुझा सोहळा, जमला वारकरींचा मेळा. आषाढीचा तुझा सोहळा, जमला वारकरींचा मेळा. कानडा आनंद वाटतो भारी, तुझ्या रे दरबारी. कानडा आनंद वाटे भारी, तुझ्या रे दरबारी. विठ्ठला आलो तुझ्या द्वारी, निदर्शन दे लवकरी. विठ्ठला आलो तुझ्या द्वारी, निदर्शन दे लवकरी. भावभक्तीचा आला पूर, नकोस लोटू आता दूर. भावभक्तीचा आला पूर, नकोस लोटू आता दूर. पांडुरंगा जागा दे तव चरणी, आम्हा खरोखरी. पांडुरंगा जागा दे तव चरणी आम्हा खरोखरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी निदर्शन दे लवकरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी निदर्शन दे लवकरी. तुझ्या नामाचा रे गजर कुठून आला हा हुंकार. तुझ्या नामाचा रे गजर कुठून आला हा हुंकार. विठ्ठला कळले मला आता तू तर श्रीहरी. विठ्ठला कळले मला आता तू तर श्रीहरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी निदर्शन दे लवकरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी निदर्शन दे लवकरी. तुरतुरु चाले वारकरी कौतुक पाहे कुणीतरी. तुरतुरु चाले वारकरी कौतुक पाहे सावळा हरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी निदर्शन दे लवकरी. विठोबा आलो तुझ्या द्वारी निदर्शन दे लवकरी. धन्यवाद.